नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात उन्हाळा विशेष गावाकडील पद्धतीची अतिशय चविष्ट आणि उन्हाळ्यात अगदी घरोघरी बनणारी एक खास पारंपरिक भाजी, ती म्हणजे मुगाच्या वडीची भाजी किंवा मुगाच्या आरोळ्यांची भाजी. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आंब्याच्या रसाबरोबर ही भाजी तोंडी लावण्यासाठी बनवतात. घरात कुठलीही भाजी नसेल तर आवर्जून ही भाजी बनवल्या जाते. डब्यामध्ये नेण्यासाठी देखील मस्त पर्याय आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
मुगाच्या सांडग्यांची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1.5 वाटी मुगाचे सांडगे, मूग डाळीच्या वड्यांची भाजी किंवा मूग डाळीच्या सांडग्यांची भाजी. आमच्याकडे ह्याला मुगाच्या आरोळ्या असं म्हणतात. ज्या प्रकारे आपण मिश्र डाळीचे सांडगे करतो त्याच प्रकारे हे फक्त आणि फक्त मूग डाळीचे सांडगे आहे. चवीला अप्रतिम असे हे सांडगे होतात. मुगाचे सांडगे बनवण्यासाठी मुगाची डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजवली आहे आणि त्यानंतर सकाळी डाळीमध्ये भरपूर लसूण, जिरं आणि बडीशोप घालून वाटले. त्यामध्ये लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि भरपूर कोथिंबीर घालून त्याचे असे सांडगे केले आणि ते वाळवून घेतले आहे. हे मूग डाळीचे सांडगे अगदी वर्षभर टिकतात. आमच्याकडे ह्याची कोरडी भाजी बनवतात, तसेच मसाल्यातील रस्सा भाजी आणि शेंगदाण्याच्या रश्श्यातील एक रस्सा भाजी बनवतात. ह्या सर्व रेसिपी मी तुमच्यासोबत हळूहळू शेअर करेल. आज आपण डब्यासाठीची कोरडी भाजी बघूया.
सर्वप्रथम ह्या दगडी खलबत्त्यामध्ये हे थोडे थोडे सांडगे घालून आपण जरा जरा हे कुटून घेऊ. अगदी खूप बारीक नाही करायचे, थोडे थोडे हे कुटून घेऊ म्हणजे पटकन शिजतील. हे बघा, या पद्धतीने सर्व सांडगे मी या प्रकारे बारीक करून घेतले. आता फोडणीची तयारी करू. फोडणीसाठी इथे साधारण 3 टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं आहे. आपल्याला ह्याची सुकी कोरडी भाजी बनवायची आहे, त्यामुळे तेल थोडं जास्त घाला. चिमूटभर मोहरी घालू. मोहरी तळतळली की जिरे घालूया. 1.5 टेबलस्पून ठेचलेला लसूण आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे घालूया. या वडीच्या भाजीला कांदा थोडा जास्त लागतो. आता हा कांदा आपल्याला हलका तांबूस रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कमी पसाऱ्यात झटपट बनणारी ही मुगवड्यांची भाजी आहे, अतिशय चविष्ट लागते. कांदा लसूण परतायला घेतला की बाजूच्या गॅसवर पाणी देखील गरम करायला ठेवून द्या. यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसात घरात जर भाजी नसेल तर अगदी 2-3 पद्धतीने ह्या मुगाच्या सांडग्यांची किंवा मुगाच्या aaroli chi bhaji बनवता येते.
हे बघा, कांदा लसूण हलक्या तांबूस रंगाचा झाला. अगदी खूप लालसर देखील परतू नका, याच प्रकारचा आपल्याला हा ठेवायचा आहे. आता यामध्ये चिमूटभर हळद घालूया. चवीनुसार लाल तिखट घालणार आहे आणि हे जे आपण कुटलेले सांडगे आहे ते घालूया. आता या सर्व मसाल्यांबरोबर तेलामध्ये 1-2 मिनिटासाठी हे सांडगे आपल्याला जरा भाजून घ्यायचे आहे, म्हणजे याची जी कचवट टेस्ट आहे ती लागणार नाही. थोडं तेलावर भाजले की भाजीची चव खूपच खमंग येते. आमच्याकडे ह्या सांडग्यांना मुगाच्या आरोळ्या म्हणतात. तुम्ही या सांडग्यांना काय म्हणतात आणि तुम्ही कशा पद्धतीने हे सांडगे करतात, याची भाजी कशी करतात ते देखील मला जरूर जरूर कळवा. हे बघा, हे मुगाच्या आरोळ्या मी 1-2 मिनिटासाठी भाजून घेतल्या. आता यामध्ये आपण गरम पाणी घालूया. नेहमी करता यामध्ये गरम पाणी घाला म्हणजे भाजी लवकर शिजते. आता यामध्ये 1 टेबलस्पून भिजवलेले शेंगदाणे घालणार आहे. ह्या शेंगदाण्यांमुळे ह्याची चव खूपच छान येते. अख्खे अख्खे शेंगदाणे घाला. भाजी खाताना मध्ये मध्ये हे शेंगदाणे खूप मस्त लागतात. चवीनुसार मीठ घालू. ह्या सर्व मसाल्यांना पुरेल एवढंच मीठ घालायचं आहे, कारण आरोळ्यांमध्ये किंवा सांडग्यांमध्ये आधीच मीठ घातलेलं आहे. गरम पाणी बाजूला झाकूनच ठेवा, म्हणजे आवश्यकता असेल तसं थोडं थोडं टाकता येतं. यावर झाकण ठेवू आणि मंद आचेवर आता ह्या मुगाच्या आरोळ्या आपण शिजवून घेऊया. हे बघा, भाजी अगदी मस्त. हे बघा, भाजी अगदी मऊ शिजली आहे, छान झाली आहे आणि असं थोडा अंगाला रस्सा आहे, थोडी थपथपीत आहे. अशीच ही वड्यांची भाजी आपल्याला ठेवायची आहे, कारण ही वड्यांची भाजी जशी जशी थंड होते तस तसं ह्या वड्या यातील पाण्याचा अंश शोषून घेतात. तुम्ही जर शिजवतानाच ही जास्त कोरडी शिजवली तर भाजी मग डब्यामध्ये खूप कोरडी होऊन जाते, त्यामुळे अशी थोडी ओलसर ठेवा. गॅस बंद केला. आता यामध्ये कोथिंबीर घालू.
खूप साधी सोपी, वाटण नको किंवा कुठल्याही प्रकारचा मसाला नको, साधीच ही भाजी खूप मस्त लागते. अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक आणि कमी वेळात कमी पसाऱ्यात होणारी मुगाच्या सांडग्यांची कोरडी भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही पोळी भाकरी बरोबर खाऊन बघा, मस्त लागते. उन्हाळ्याच्या दिवसात आंब्याच्या रसाबरोबर घरात कुठलीही भाजी नसेल तर खाण्यासाठी किंवा डब्यामध्ये नेण्यासाठी अगदी मस्त पर्याय आहे. नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.